प्रादेशिक परिवहन कार्यालय सातारा, पोलीस विभाग सातारा, महामार्ग पोलीस वाहतूक शाखा सातारा व सातारा रायडर्स यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियानाचे औचित्य साधून प्रादेशिक परिवहन कार्यालय सातारातर्फे हेल्मेट वापराविषयी व नो हॉर्नबाबत जनजागृती होण्याकरता हेल्मेट सुरक्षा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालय साताराचे अधिकारी कर्मचारी, महामार्ग पोलीस विभागाचे कर्मचारी तसेच जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा याचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. विनोद चव्हाण, प्रादेशिक परिवहन अधिकारी सातारा यांनी मोटारसायकल रॅलीस हिरवा झेंडा दाखवून हेल्मेट सुरक्षा रॅलीचे उद्घाटन केले. सदर मोटारसायकल रॅली राजवाडा, सातारा नगरपालिका, पोवई नाका, अजिंठा चौक, बॉम्बे रेस्टॉरंट चौक, वाडे फाटा, प्रादेशिक परिवहन कार्यालय सातारा या मार्गावरून काढण्यात आली.